हाय गाईज, आज आम्ही चालले ताईच्या इथं तिसगावला. तर तुम्हाला आज दाखवू आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते सर्व काय. पहिला आम्ही जाऊ दादांच्या मामाकडे, तिथून जाऊ ताईच्या इथे, नंतर बाकीचा पुढे जे होईल ते तुम्हाला दाखवतो. अशी आली ट्रॅफिक लोणावळ्यात चालू झाली. आता डोंबिवली कसं जायचं त्यांना. आता चालल्या उंबारलिंगच्या मानपाड्यावर, मग तिकडून डोंबिवली. लय ट्रॅफिक जाम आहे इकडं, रुनवाल विनवाल सगळं. आता आल्या मानपाड्यावर, आता इच्छा बघू आता ट्रॅफिक भेटते की ना, ना तर मग वस्तीला आज वाटते इथंच. आता आलो मानपाड्यावर, तर अशी ट्रॅफिक काहीच फरक नाही. गाडी आली तर परत थांबतो दोन दोन मिनिटं. एक तर फायदा घेतला, हाराने केली घेऊन देता ना, नंतर परत थांबा नको कुठे, बस थांबावं लागतं कुठं पण. लय ट्रॅफिक तुमचा डोंबिवलीने कटाला आणले ही डोंबिवली ट्रॅफिक. ही मम्मीला आता आमचे सफरचंद दिसायला लागले मित्रांनो. ही ट्रॅफिक बघा डोंबिवलीची कशी ओके मध्ये डिमांड मध्ये डायरेक्ट शॉपिंगला गाडी लावायची इथे ट्रॅफिक मध्ये, डायरेक्ट शॉपिंगला डिमांड मध्ये. बोलायला का ना मला वर्षा बोलता पाच चपले येते, मी वर्षा तीनच चपले घेतल्या, याची चौथी चप्पल
माझी पहिलीच आहे.
पहिली बोलता. आता आता परत मागवले अठराशे रुपयाची चप्पल, बोलते तिला पण दोन तीन महिने घालीन ना सॉरी बोलते. पैसा निसतं तापी
महिने बस झालं ना भाई, अजून किती वापरू?
ना, आम्ही इथं चार चार महिने एकच चप्पल. होता वेदांत शेटने सांगले आम्हाला तिकडे गाडी लावा बोलता, आमच्या गाडी लावा नका लावू. ड्रायव्हरला नीट ये ना वाटतं गाडी चालवता. आता आल्या मामा अंजिता आमची बारकी मामी किरण शेठ. आता मामा अंजीच्या निघल्या. आता चोल्यावर आवडी ट्रॅफिक आहे का गाडीत ना आलं कौशा ट्रॅफिक मध्ये. पण मी आता दाखवलं मला, मला जाऊ दे असती असती वर, पण डोंबिवलीने कटाला आणला. आता ताईची इथं आल्या, ही ताई आमची, ही ताईची पोरा दोघा. हो ताईचा दिरूस बघता. दक्ष क द्याव क द्याव मी
रिॲक्शन तो ब्लॉग मध्ये का दिलं तुम्ही तर
कुठल्या ब्लॉग मध्ये
येवाला तो या
रिॲक्शन द्याव का?
हा सगळे हसतील.
चालेल चालेल.
अरे मग हसत
हा. आरतीसाठी ताईने आम्हाला घरांशी हाकलला, बोलता आरती करायची निघा एकदाशी आमच्या घराशी. चला ही पण ही पण बाय करते, लोक बोलतात थांबते बघा, भाऊजी पण आम्हाला बोलतात. आपल्या धूर निघतोय बघ कसा डेंजर का झाला का माहित, खतरनाक तिकडं बघ डेंजर ना डेंजर. भार्गव शेडलेला आपल्याला मस्त एक एकटा पीत पीत आले. आता आमची मम्मी दिले, आता भार्गव शेडला जेवण चालले रिया यांच्या मामाच तिथं. सबक स्टायलिश मॅन. भार्गव शेठचा बंगला दिसतो का मला बघ, भार्गव शेठचा बंगला राजमेल. हो भार्गव शेठ, ताऊ मामा आमचा, विकास मामा, रिद्धी, गणपती बाप्पा मोर, जियांश. जियांश इकडे बघ, ऐकर. हे आमची मोठी मामी बघ, आमची सोय करते इथं. शिव बघ आमचा शिबू. नेलाट चालल्या नाही इथं, रिद्धी नेलाट करता आमची रियाची.
दाखव माझं नखा.
बघ दीदी नका.
दाखव.
ही वहिनी जी आता गेल्या, ही मावशी जी आमची. फुल एन्जॉय यो बाबू. चा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर भेटूया उद्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.